नमस्कार मंडळी, Aika ho aika marathi पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या पॉडकास्टमध्ये आपण प्रख्यात ब्रिटिश लेखक रडियार्ड किपलिंग लिखित द जंगल बुक या कथासंग्रहाचे गोष्टी ऐकणार आहोत. द जंगल बुक प्रकरण पहिले. भारतातील वन्यक्षेत्रे विविधतेने नटलेली आहेत. गगनचुंबी वृक्षांच्या गर्दीतून निसर्गाच्या असीम संपत्तीचे दर्शन घडते. इथली घनदाट जंगले, निळसर हिरव्या दऱ्या, अंगद जलाशय आणि विस्तीर्ण गवताळ मैदान हे सर्व आपल्या भारतभूमीचा वैभवशाली जैवविविधता अधोरेखित करते. जंगलातल्या वृक्षांच्या शाखा सूर्याच्या प्रकाशाला दाटपणे रोखून धरतात आणि त्यातून आलेला तो फिक्कट सोनेरी प्रकाश जणू निसर्गाची आरतीच असते. वन्यजीवांचा निवासस्थान असलेले हे जंगले त्यांच्या स्वच्छंद वावरासाठी एक उघड पण नितळ नाटक आहे. या वनश्रीच्या कुशीत अनेक प्रजातीचे पशु व रंगबिरंगी पक्षी मुक्तपणे संचार करीत असतात. या प्राण्यांच्या व पक्ष्यांच्या आवाजांनी जंगले गुंजत राहतात आणि वातावरणात एक अनोखी संजीवक स्पंदन पसरले असते. या भारतातील विविधतेने नटलेल्या जंगलांबद्दल अनेक विचित्र दंतकथा सांगितल्या जातात. अशीच एक विचित्र परंतु विलक्षण दंतकथा मोगली नामक एका तरुण मुलाची आहे. सन 1894 भारतातील मध्यभागी स्थित असलेल्या मध्य प्रदेश या राज्यातील वैनगंगा नदीच्या तीरावर वसलेले एक घनदाट अरण्य. संध्याकाळचे 7 वाजले होते. सिवनीच्या टेकडीवरील एका गुहेत लांडग्यांचे जोडपे आपल्या पिल्ल्यांसोबत राहत असे. रामा हा नर लांडगा वामकुक्षी घेतल्यानंतर उठला आणि आळस झटकण्यासाठी त्यांनी आपले शरीर आवळले. आता त्याची शिकारीची वेळ झाली होती. रक्षा ही मादा लांडगा रामाची पत्नी होती. ती आपल्या पिल्लांना दुग्धपान करीत होती. रामा हा शिकार करण्यास खाली उतरणारच होता, इतक्यात एक छोटीशी सावली झुपकेदार शेपटी असलेली उंबरठा ओलांडून आली आणि कुंकवत म्हणाली, <laughs> तुमच्या सोबत शुभेच्छा जावो हो लांडग्याच्या अधिपती, आणि उदात संतती शुभेच्छा व तीक्ष्ण दात लाभोत. <laughs> हा आवाज तबाकी नामक एका कोल्ह्याचा होता. भारतीय लांडगे व जंगलातले इतर वन्यजीव तबाकीचा तिरस्कार करीत असे, कारण तो सगळीकडे हुंदडक्या मारीत फिरत असे, उपद्रव करीत असे, चुका सांगत असे आणि जंगलाच्या जवळ असलेल्या माणसांच्या वस्तीच्या उकिरड्यावरील कचऱ्याच्या ढिगाऱ्यातून चिथडे व चामड्याचे तुकडे खात असे. त्याला फार भूक लागली होती. एका हावरट व मिश्किल स्वरात तो म्हणाला, <laughs> काही खाण्यासाठी आहे का? <laughs> आज जा आणि बघ, असं रामा करड्या स्वरात उद्गारला. रक्षा म्हणाली, पण त्या ठिकाणी पोटभर खाण्यासारखं काहीच नाहीये. तबाकी म्हणाला,
हो, माझ्यासाठी थोडेसे मांस असलेले एक हाडकं पुरेशीर आहे, नाहीतर आम्हा कोल्ह्यांना निवड चिकित्सा करण्याचा काय अधिकार? <laughs>
तो गुहेच्या मागील बाजूस सरपटत गेला. तिथे त्याला काळविटाचे एक हाड सापडले, ज्यावर थोडेसे मांस होते. त्याने ते हाड धरलं आणि आनंदानं त्याचं टोक फोडू लागला. नंतर तो म्हणाला,
<laughs> या उत्तम भोजनाबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. <laughs>
तो ओठ चाटत म्हणाला,
ही पिल्लं किती सुंदर आणि तेजस्वी आहेत. <laughs> त्यांचे डोळे किती मोठे आहेत आणि अजून किती तरुणही. खरेच खरेच मला लक्षात ठेवायला हवं की राजांची संतती बालपणापासूनच पुरुषत्वाचे गुणवैशिष्ट्य घेऊनच येतात. <laughs>
तबाकीला इतरांप्रमाणेच ठाऊक होते की मुलांचे तोंडावर कौतुक करणे हे अत्यंत अशुभ मानले जाते आणि रक्षा व रामा यांना अस्वस्थ करताना त्याला विशेष आनंद वाटला. तबाकी तिथे शांत बसला होता आणि त्यांनी केलेल्या खोडीचा आनंद घेत होता. आणि मग एका धूर्त स्वरात तो म्हणाला,
तुम्हाला बातमी समजली असेलच
असा मला अंदाज आहे. यावर रक्षा म्हणाली, बातमी? कुठली बातमी? तबाकी म्हणाला,
शक्तिशाली वाघ शेरखान परतला आहे. त्याने त्याचे शिकारीचे क्षेत्र बदलले आहे. तो पुढील रात्री या टेकड्यांमध्ये शिकार करणार आहे असं त्यांनी मला सांगितलं आहे. <laughs>
आता हा शेरखान कोण आहे हे जाणून घेण्यासाठी आपण भेटूया पुढच्या भागात. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक व शेअर करायला विसरू नका व कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika ho aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.